नमस्कार मंडळी, मी देव इंगोले आणि तुम्ही पाहताय सत्ता वर्तुळ. सत्ता वर्तुळामध्ये आपण जे सत्तेचे मानकरी आहेत किंवा सत्तेच्या अवतीभोवती जे लोक फिरतात अशा सगळ्या लोकांचे इंटरव्ह्यूज करत असतो. आज सुद्धा एक असाच इंटरव्ह्यू करणार आहोत ज्यांचं वाशिमच्या युवकांना प्रचंड आकर्षण आहे असं ते व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे. त्यांना आपण काही कठीण प्रश्न विचारणार आहोत. अर्थातच आपल्या बाजूने ते कठीण आहेत, त्यांना ते कसे वाटतात ते सुद्धा जाणून घ्यायचंय. मात्र हे व्यक्तिमत्व असं आहे, ज्या गोष्टीसाठी ते काम करतात त्यासाठी अगदी झपाटून काम करतात. एखादी गोष्ट जर आवडली नाही तर ती मात्र अगदी तिथल्या तिथे तडीस नेण्याचं सुद्धा ते काम करतात. असंच एक व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष राजु पाटील राजे. स्वागत आहे साहेब तुमचं.
नमस्कार, धन्यवाद.
राजु पाटील राजे हे नाव आता जिल्हाभरात तर सगळीकडे चर्चेत आहे, राज्यभरातही चर्चा सगळीकडे जोरात सुरू असते नेहमीच. पण नावाच्या बाबतीत बऱ्याच युवकांमध्ये, विशेषतः माझ्या बाबतीत तरी एक कन्फ्युजन आहे की म्हणजे सुरुवातीला आम्ही बघत होतो तुम्ही राजु पाटील राजे एवढंच लिहित होता, मध्यंतरी फेसबुकवर आम्ही बघितलं की मग भरत राजे ऍड झालं. काय नेमकं नाव काय आहे?
नाही, नावाची गडबड अशी आहे की ॲक्च्युली हे पॉलिटिकली नावच मला मिळालं राजु पाटील राजे.
हो.
मी सुरुवातीला काम करत होतो शिवसेनेमध्ये, तेव्हा एक राजेश पाटील म्हणून काम करत होते मंगरुळपीरचे.
हो.
तर त्यांचं नाव राजेश पाटील होतं आणि माझं नाव राजु पाटील म्हणून तेव्हा हे होत होतं. तर बऱ्याच जणांनी कन्फ्युजन होत होतं की कोणतं नाव. मग काही जणांनी माझं नाव तसं डॉक्युमेंटली जर माझं नाव आहे भरतराजे, भरतराजे उद्धवराव पाटील, डॉक्युमेंटली माझं नाव ते आहे.
अच्छा.
परंतु पॉलिटिकली कन्फ्युजन होत होतं म्हणून काही पत्रकारांनी एकदा राजु पाटील राजे असं टाकलं आणि तेच फायनल झालं. त्याच्यामुळे पॉलिटिकली जे नाव आहे ते राजु पाटील राजेच आहे, पण ॲक्च्युली माझं ओरिजिनल नाव भरतराजे उद्धवराव पाटील आहे.
आम्हाला मतदान करायचं असेल तर मग भरत राजे,
भरतराजे उद्धवराव पाटील याच नावानं करावं.
अच्छा.
येस.
मतदानाचा विषय निघाला.
कारण मी लोकसभेलाही उभा होतो तर याच नावाने उभा होतो, विधानसभेलाही उभा होतो तर याच नावाने उभा होतो.
अच्छा. म्हणजे आम्ही असं बघतो की भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे हा केडर बेस पक्ष आहे किंवा इतर पक्षांपेक्षा वेगळा आहे असं म्हटलं जातं आणि इथे जे लोक काम करतात त्यांना विशेषतः प्राधान्य दिलं जातं, त्यांचं पुढे प्रमोशन होतं. म्हणजे अगदी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता पंतप्रधान सुद्धा होऊ शकतो, हे इथलं उदाहरण आहे.
येस.
पण तुमच्या बाबतीत आम्हाला थोडंसं वेगळं जाणवलं की तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली, ऐनवेळी त्यावेळी तुमच्याकडे जिल्हा कार्याध्यक्षपदाची जबाबदारी आली आणि तुम्ही ते सगळं लिलया पेळलं आणि 2 आमदार सुद्धा निवडून आले. पण मग प्रमोशन तिथेच का रुकलं? जिल्हा सगळ्यांना वाटत होतं की तुम्हाला जिल्हाध्यक्षपद मिळेल, का नाही?
नाही, आता पार्टीची प्रक्रिया असते, काही प्रोसिजर असते, त्यानुसार अध्यक्ष ठरते आणि कार्यकर्त्यांनी अध्यक्षपद मागायचं असते, त्यांनी मिळालंच पाहिजे असं काही नाही. पार्टीचे काही कॅल्क्युलेशन असतात, पार्टीच्या डोक्यात याच्याही पेक्षा काही चांगल्या गोष्टी असतील कदाचित, म्हणून कदाचित पार्टीला असं वाटत असेल की आज मी जिल्ह्यात आहे, जिल्ह्यात माझं काम आहे, भविष्यात पार्टीला असं वाटत असेल महाराष्ट्रात मी चांगलं काम करेल कदाचित. मी आशावादी कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की पार्टीच्या डोक्यात आहे की महाराष्ट्र लेवलवर तुम्ही काम केलं पाहिजे, असं मला सांगितलं सुद्धा काही आमच्या वरिष्ठ नेत्यांनी. तर पार्टीचा ब्रॉड व्ह्यू आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. जिथे पार्टीला उपयोग होईल तिथे कार्यकर्ता म्हणून आपण काम केलं पाहिजे.
हे उत्तर थोडंसं राजकीय वाटतंय, पण चर्चा अशी आहे की राजू पाटील राजे यांचे जे कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत, त्यांनी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कारंजा असो, वाशिम असो की इतर सगळ्या ठिकाणी जे बॅनर लावले होते किंग मेकर, किंग मेकर हा जो शब्द आहे हा कुठेतरी खटकला, याच्यामुळे थांबलं?
नाही नाही नाही, कार्यकर्त्याची भावना आहे. एखाद्या कार्यकर्त्याचं काही मत असेल तर ते काही त्याच्या म्हणण्यानुसार फायनल होत नाही. एखाद्या कार्यकर्त्याची इच्छा असेल, कार्यकर्त्याचं मत असेल, त्याच्यामुळे त्यांनी जर बॅनर झळकवलं तर त्याचा काही असा फार काही म्हणजे वरपर्यंत त्याचा काही फार असं हे नाही झालं. त्याचे वेगळे वेगळे कारण असतात, आहेत.
तुम्हाला वाटतं तुम्ही किंग मेकर होते या सगळ्या भूमिकेमध्ये?
नाही नाही नाही, किंगमेकर मी नव्हतो. किंगमेकर तर जिल्ह्यातले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या विचारधारेवर चालणारे असंख्य लोक आहेत की ज्यांनी भाजपच्या विचारासाठी भाजपचं काम अगदी हिरिरीने केलं. त्याच्यामुळे किंगमेकर वगैरे असं काही एक माणूस नाही, सगळेच जण याच्यामध्ये सहभाग आहे, मोठा वाटा आहे. किंगमेकर आता कार्यकर्त्याचा मोठेपणा असतं, कार्यकर्त्यांना तसं वाटते, त्याला आपण नाही काही करू शकत.
नक्कीच.
परंतु याच्यामध्ये ओव्हरऑल सगळ्यांचंच काम आहे, सगळ्यांनीच पुढाकार घेऊन ताकदीने विधानसभेत या सीटा निवडून आणल्या.
सगळ्यांनी तर केलं, पण आम्ही जेव्हा निवडणूक बघत होतो त्यावेळेस तुमचं काम विशेषतः जाणवत होतं वाशिम आणि मंगरुळपीरमध्ये. वाशिममध्ये श्याम खोडे उभे होते, मंगरुळपीरमध्ये निश्चितच त्यांचा चेहरा होता, पण वाशिमचा जर भाग बघितला तर या भागामध्ये फारसं त्यांचं म्हणजे ओळख नव्हती. इकडे शहर असेल किंवा इतर भागात असेल, इथे तुम्ही अगदी सगळ्या लेवलवरती काम केलं, मोठ्या प्रमाणात काम केलं, आम्ही सगळेजण बघत होतो. मग निवडणूक झाली, काही महिने गेले, त्यानंतर अशी चर्चा होते की राजू पाटील राजे आणि ज्यांच्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं ते श्याम खोडे यांच्यात कुठेतरी मध्ये दरी आली, खरंय का?
नाही नाही नाही, असं काही नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी दिली विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान. त्याच दरम्यान मला कारंजा विधानसभा आणि वाशिम विधानसभा दोन्ही विधानसभेचं समन्वयक सुद्धा केलं आणि दोन्ही विधानसभेची जबाबदारी माझ्यावर दिली. कार्याध्यक्ष तर मी होतोच, परंतु असं कुठेही नाही, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकारी अध्यक्ष होतो, त्याच्यामुळे माझी जबाबदारी होती जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला विजय मिळवता येईल, ज्यांच्या ज्यांच्याकडे मला जाता येईल, ज्यांना ज्यांना मला कन्व्हिन्स करता येईल, माझी जबाबदारी मी म्हणून सगळ्यांकडे गेलो. आणि मी श्याम खोडेच काय, याच्या जागी कोणी जरी असता उमेदवार तरी मी तेवढ्याच ताकदीनं त्याच्यासाठी काम केलं असतं. आणि पुढेही आता निवडणुका आहेत, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून काम करू.
आता कसे संबंध आहेत त्यांच्यासोबत तुमचे?
नाही, चांगले संबंध आहेत. ॲज अ आमदार म्हणून चांगले संबंध आहेत. माझे मित्र आहेत चांगले, ते माझे जुने सहकारी आहेत.
हे झालं श्याम खोडेंच्या बाबतीत.
हा.
यांचे सध्याचे संबंध चांगले आहेत म्हणतात. दिवंगत आमदार होते राजेंद्र पाटणी, त्यांच्याही सोबत तुम्ही काम केलेलं आहे, त्यांच्याशी कसे रिलेशन होते?
पाटणी साहेबासोबत चांगले, स्वर्गीय राजेंद्र पाटणी साहेबासोबत चांगले संबंध होते माझे. शेवटपर्यंत छोट्या मोठ्या निर्णय सुद्धा ते मला आम्ही डिस्कस करून, चर्चा करून करत होतो. मागची नगरपालिका असेल, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, अनेक छोटे मोठे विषय असतील, त्यांचे माझे खूप चांगले संबंध होते.
एक किस्सा असा घडला होता वाशिमच्या राजकारणामध्ये की राजेंद्र पाटणींनी तेव्हाच्या ज्या खासदार होत्या भावना गवळी यांच्यावरती एक आरोप केला होता की भांडण झालं किंवा काही झालं, नियोजन भवनामध्ये काहीतरी एक घडलं होतं आणि त्यानंतर शिवसैनिकांच्या विरोधात किंवा या सगळ्या घटनेच्या विरोधात भारतीय जनता पार्टी प्रचंड आक्रमक झाली होती. शहरामध्ये त्या दिवशी बंद पुकारण्यात आला होता, रॅली सुद्धा काढण्यात आली होती. आम्ही असं ऐकलंय की तेव्हा जे राजेंद्र पाटणी होते ते काही फारसे अशा बंद वगैरेला इच्छुक नव्हते, पण तुम्ही हा पुढाकार घेतला त्यामध्ये सगळ्यात, आणि आम्ही पाहिलं की शिवसैनिकांना तेव्हा प्रचंड रोष होता, तर शिवसैनिकांना भिडण्यामध्ये राजू पाटील राजे हे फ्रंटवरती होते. मग हे सगळं झालं असं असताना जेव्हा एक घटना घडली होती लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान, लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी एक मंच होता राजश्री पाटील यांचा आणि तेव्हा तुमच्यात आणि गायक पाटणी यांच्यामध्ये काही खटके उडाल्याचं आम्ही पाहिलं होतं. काय झालं होतं नेमकं तेव्हा, कशामुळे हे सगळं घडलं होतं?
खरं तर तुम्ही आधी जो प्रश्न विचारला, पाटणी साहेबांचे माझे संबंध चांगले होते, मी आधीच सांगितलं. त्यातही जी घटना घडली, जी दुर्दैवी घटना घडली, अशी गोष्ट घटना राजकारणात घडायला नाही पाहिजे. परंतु जे पाटणी साहेबांबाबतीत त्यावेळेला झालं होतं, घडलं होतं, तर त्याचा विरोध म्हणून नाही, तर ते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, भारतीय जनता पार्टीचे आमदार होते, त्याच्यामुळे माझं एक कर्तव्य होतं म्हणजे. आणि मी थोडासा आक्रमक, मी एका ज्या पार्टीतून आलो तर थोडे माझे विचार थोडेसे आक्रमक होते आहेत, म्हणजे आताही ते विचार आहेत. मी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, पण बऱ्याचदा त्या गोष्टी मला फेस करावं लागतात. तर मी ह्या सगळ्या गोष्टी सहन करू शकत नाही, कारण उद्या त्यावेळेला जर मी आवाज उठवला नसता तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याबद्दल, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याबद्दल अशी चीड निर्माण झाली असती किंवा कार्यकर्त्याला असं वाटलं असतं की आमच्या मागे कोणी उभं राहणार नाही आणि जर आमच्या आमदाराला जिल्हा अध्यक्षासोबत जर ही घटना घडू शकते तर माझ्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यासोबत, पदाधिकाऱ्यासोबत त्या पक्षाचे लोक त्यांना परत त्यांच्यावर दबाव टाकतील किंवा ह्या सगळ्या घटना परत घडतील, म्हणून मला आवर्जून मी पार्टीच्या वरिष्ठांच्या कानावर टाकून आंदोलनाचा निर्णय घेतला आणि ते आंदोलन वाशिम शहरातच नव्हे तर मी जिल्हाभर केलं. जिल्हाभर मीच नव्हे तर माझ्या सगळ्या सहकार्यांनी भारतीय जनता पार्टीच्या ते जिल्हाभर आम्ही आंदोलन केलं, कारण ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते.
तेव्हा शिवसैनिकांनी अगदी तुमच्या घरापर्यंत हल्ला करण्यापर्यंत सुद्धा गेले होते. मग या सगळ्या गोष्टीची जाणीव गायक पाटणींना नाही का?
नाही, त्यांच्याबद्दल तर काही मला नाही बोलता येणार, पण ॲक्च्युली तुम्ही जे म्हणाले वाद जो होता तो वाद काही नाही, साध्या खुर्चीचा वाद होता, सीटवर इकडनं तिकडनं बसण्याचा, तर एवढा काही फार मोठा विषय नव्हता. पण कदाचित आता ते मीडियानी कॅप्चर केल्यामुळे त्याला थोडंसं वेगळं आणि फार असं वेगळ्या पद्धतीचं वळण आलं. असं काही फार काही असा इश्यू नव्हता तो.
हा राजर्षी पाटलांच्या मंचावरचा किस्सा सांगताय तुम्ही.
हो, फार काही असा मोठा इश्यू नव्हता तो, एक घटना घडली होती.
पण हे जेव्हा झालं त्यानंतर लोकसभा निवडणूक पार पडली आणि मग गायक पाटणी तयारी करत होते कारंजामधनं, लगेच तुम्ही तिकडे पण दावा केला. मग ते ह्या सगळ्या भांडणाचा परिणाम होता की आपल्याला तिकडे पण आता कारंजामध्ये पण दावा करायचा?
नाही नाही, कारण काय झालं की पाटणी साहेबांचं स्वर्गवासी झाल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये स्पेस होती आणि मला कार्यकर्त्याचंही म्हणणं होतं की, आणि माझ्यासाठी तसंही विधानसभेसाठी मतदारसंघ नव्हता, वाशिम हा राखीव होता आणि रिसोडही त्यावेळेला शक्य नव्हतं. तर हा भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ होता, त्याच्यामुळे मला असं वाटलं की मी तिथे तयारी केली पाहिजे, म्हणून मी तिथे चांगल्या पद्धतीनं शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत, गावागावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. खूप चांगल्या पद्धतीने मतदारसंघ मी खूप कमी वेळेत बांधला आणि लोकांचा तसा मला अप्रोच होता, प्रतिसाद होता, लोकांची इच्छा होती की मी त्या मतदारसंघात उभं राहावं आणि निश्चितच मला आत्मविश्वास आहे की होता त्यावेळेला आणि आताही आहे की मी खूप प्रचंड मताने निवडून आलो असतो. कदाचित आता आमच्या सईताई काकू तिथे निवडून आल्या तर मी त्याही वेळेला सांगितलं होतं, जेव्हा मला पार्टीने सांगितलं की काही आपल्याला अडचण आहे, वरची अडचण आहे, आपल्याला सईताईंना तिकीट द्यावं लागते, तर मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की ताईपेक्षा 20,000 मतं मी जास्त घेऊन निवडून आलो असतो. आणि त्यानंतर जेव्हा मी सईताई आम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर जेव्हा आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटायला गेलो तर त्याही वेळेला मी देवेंद्रजींना सांगितलं होतं की साहेब, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मी 20,000 मतं जास्त घेऊन निवडून आलो असतो. माझं आजही ते स्टेटमेंट आहे की मी त्यापेक्षा 20,000 मतं जास्त घेतले असते, असं मी त्यांच्यासमोर साहेबांना सांगितलं.
नक्कीच.
त्याच्यामुळे आणि कसं आहे की तिथे स्पेस होती आणि मतदारसंघ असं काही नाही की ते मागत होते का, आता एका ठिकाणी अनेक 4-4 10-10 मतदारसंघ म्हणजे उमेदवार असतात, त्याच्यामुळे मी तर तिथे एकटाच होतो, दुसरं कोणी नव्हतंच. भाजप म्हणून आम्ही दोघं जणच तिथे उमेदवारी मागत होतो आणि कार्यकर्ता म्हणून तर उमेदवारी मागितलीच पाहिजे पार्टीला, पक्षाला.
बरोबर. तुम्ही बोलताना सांगितलं की तुमची शैली आक्रमक आहे, पण याच्यावरूनच जे सोशल मीडिया किंवा अनेक ठिकाणी तुमचे समर्थकही आहेत किंवा विरोधकही आहेत त्यांच्यामध्ये चर्चा रंगते, RajuPatilRaje को इतना गुस्सा क्यों आता है?
क्योंकि मैं मनसे से आया हूं ना, इसलिए.
<laughs> महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळं हे सगळं होतंय. बरं.
नाही, असं असं काही नाही. मूळ माणसाचा स्वभावच असते. ऍक्च्युली माणूस कोणत्याही पार्टीत, पक्षात, संघटनेत असला तर त्यांनी काही फरक नाही पडत. आता माणसाचा स्वभाव असते, तो स्वभाव सहसा जात नाही.
मनसेचा तुम्ही विषय काढलात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जेव्हा तुम्ही जिल्हाध्यक्ष होतात तेव्हा जिल्ह्याचे सर्वे सर्वा होतात, म्हणजे पूर्ण ताकद तुमच्या पाठीशी होती किंवा तुम्हीच संपूर्ण निर्णय घेत होतात. आता गेल्या 10 वर्षापासून म्हणा तुम्ही भारतीय जनता पार्टीत आहात, इथे निर्णय घेताना बंधनं येतात हे आम्ही जाणवतो, प्रत्येकाला होतो. तुम्हाला काय वाटतं की काय फरक आहे मनसे आणि भारतीय जनता पार्टीच्या या निवडणुकीच्या किंवा राजकारणाच्या या सगळ्यामध्ये?
नाही, भरपूर फरक आहे. दोन्ही पार्टीची आयडिओलॉजी वेगळी आहे, दोन्ही पार्टीची कार्य करण्याची पद्धत वेगळी आहे, दोन्ही पक्षाच्या नेतृत्वाचं वेगळे विचारधारा आहे आणि पक्षाची आयडिओलॉजी वेगळी असल्यामुळे ज्या पद्धतीने इथे कुठलाही कार्यकर्ता असला, कितीही मोठा कार्यकर्ता असला, मी तर एक जिल्ह्यातला छोटा कार्यकर्ता आहे, पण मी असंख्य उदाहरणं राज्यभरात किंवा देशभरात बघतो, तर मला माहिती आहे चांगल्या पद्धतीनं की भारतीय जनता पार्टीमध्ये कुठल्या पद्धतीचं कसं काम, कसं संघटन उभं राहते. तर दोन पार्टीमध्ये फरक भरपूर आहे. तिथे निश्चित सगळ्या गोष्टीला मोकळीक असते. इथे काही प्रोटोकॉल आहे, काही कोर कमिटी आहे, संघटन मंत्री आहेत, वरचीच रचना वेगळी आहे, प्रदेशाध्यक्ष आहेत, आणखी काही नेते आहेत. या सगळ्यांचा विचार करूनच सगळे निर्णय घ्यावे लागतात आणि चांगलं आहे, कारण एखादा निर्णय घेत असताना तो निर्णय प्रॉपर होतो. एकट्याने निर्णय घेणे आणि एका 10 लोकांनी निर्णय घेणे याच्यात खूप फरक पडतो. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती खूप चांगली आहे आणि इथे तर निश्चित आताच तुम्ही सुरुवातीला म्हणाले की एक छोटा कार्यकर्ता देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. भारतीय जनता पार्टीमध्ये कधी काय होईल आणि कधी कोणाचं काय होईल हे काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळे भाजप च्या बद्दल काही तोड नाही.
पण तुमच्याबद्दल नेहमी शंका असते की तुमचं कधी काय होईल, कारण का लोकसभा निवडणूक आली की तुम्ही तयारी सगळीकडे केली होती, लोक म्हणत होते किंवा तुम्ही म्हणत होता लोकसभेचं तिकीट तुम्हाला मिळेल. कधी विधान परिषदेची निवडणूक आली तेव्हाही चर्चा होते की आता राजू पाटील राजे रेसमध्ये आहेत, किंवा मग विधानसभेची निवडणूक आली तेव्हाही तुमचं नाव चर्चेत असतं. मग आपल्याला कुठे थांबायचं? म्हणजे आता विधान परिषद हवी, राज्यसभा हवी किंवा जनतेतनं जायचंय आपल्याला?
मी कधीही असं म्हटलं नाही की लोकसभेला माझं तिकीट फायनल आहे, विधानसभेला माझं तिकीट फायनल आहे. मी कधीही कोणतीही विधान परिषद स्वतः मागितली नाही. याची जर चर्चा होत असेल तर मला असं वाटते माझ्यासाठी, एका छोट्या कार्यकर्त्यासाठी मोठी गोष्ट आहे. माझ्या नावाने जर विधान परिषदेची चर्चा होत असेल, लोकसभेची चर्चा, हा लोकसभेची मी तयारी केली, विधानसभेची मी निश्चित तयारी केली, परंतु मी विधान परिषद कुठलीही मागितली नाही आणि पार्टीला कधीही म्हटलं नाही आणि कुठल्या कार्यकर्त्यालाही म्हटलं नाही की माझं तिकीट फायनल झालंय. काही कारण नाही, कारण मी तळागाळातून आलेला कार्यकर्ता आहे. मला काही राजकीय वारसा नाही. मी स्वतः माझी ओळख या जिल्ह्यात निर्माण केलेली आहे. मी माझा कार्यकर्ता या जिल्ह्यात गावागावात, तांड्या वाड्या वस्तीवरती जोडलेला आहे आणि त्याच्याशी माझं अतूट नातं आहे. माझा थेट संपर्क आहे, म्हणजे मला मध्ये कोणी नाही आहे, तो डायरेक्ट थेट माझ्याशी अप्रोच आहे आणि त्याच्यामुळे त्याला आत्मविश्वास आहे. मी आज जरी कुठे नसलो तरी आजही माझ्या कार्यालयावर 200-500 लोक आजही येतात. आजही मी माझ्या पद्धतीने त्यांचं समाधान करतो. तो कार्यकर्ता एखाद्या ग्रामीण भागातला असेल, मानोरा तालुक्यातला असेल, मालेगाव तालुक्यातला असेल, रिसोड तालुक्यातला असेल किंवा याच्याही पलीकडे बाहेर जिल्ह्यातला असेल, तरी सुद्धा तो माझ्याशी आजही तेवढाच त्याचा माझा टच आहे आणि तो मी ठेवला आहे आणि मी सुद्धा त्याच्यासोबत तेवढ्याच पद्धतीनं त्याला ट्रीट करतो.
निवडणुकांचा विषय आहे. आणखी एक आता निवडणुका जाहीर झाल्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यात. नुकतीच दिवाळी झाली. तुमची दिवाळी आम्हाला फारच धावपळीची गेल्याचं दिसतंय, कारण कधी फोटो मुंबईतले, कधी नागपूरमधले, बऱ्याच नेत्यांसोबत तुमच्या वरिष्ठांसोबतचे फोटो आहेत. अशीही चर्चा रंगली आता की नगर परिषद जी आगामी निवडणूक होते, विशेषतः वाशिम नगर परिषद जी OBC साठी राखीव आहे, तुम्ही तयारी करतायत का घरचं कुणी या निवडणुकीत?
नाही नाही, मुळात मी तर तयारी करत नाही, कारण नगर परिषदमध्ये जाणं हा काही माझा म्हणजे मी निश्चितच पार्टीनं जो उमेदवार देईल त्याला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीनं प्रयत्न करून. आणि राहिली गोष्ट माझ्याकडे खरं तर OBCचं सर्टिफिकेट नाही, कारण मी मराठ्यामध्ये येतो, त्याच्यामुळे माझ्याकडे OBC certificate नाही.
घरचं
आणि माझ्याकडे सर्टिफिकेट जरी असतं तरी माझं नगरपालिकेत उभं राहण्याचं काही नियोजन नाही आणि काही कारण नाही. कारण माझ्यासारख्याने नगरपालिकेत लढायचं म्हटलं तर एक माझ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. तर सगळ्याच निवडणुका आपण लढायच्या तर कार्यकर्त्यांनी कुठल्या लढायच्या? त्याच्यामुळे कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांनी लढली पाहिजे.
भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणुका ज्या तुम्ही आता लढवणार आहात, तर या नगरपालिका आणि जिल्हा परिषद या दोन्ही निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीची किती तयारी आहे, काय असणार आहे, युती होणार आहे, कशी होणार आहे?
होणार आहे, तशी आमची वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे. होणार का नाही होणार ते माहीत नाही, पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथवर कार्यकर्ता आहे, बूथवर टीम आहे कार्यकर्त्याची. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणून आमची जिल्ह्यात आणि प्रत्येक नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतमध्ये पूर्ण ताकदीनं तयारी आहे. जर पुढे भविष्यात युती झाली नाही तर आम्ही स्वतंत्र पूर्ण ताकदीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिका, नगरपंचायत सगळ्या निवडणुका ताकदीनं लढू. परंतु आमचा प्रयत्न असेल, आमच्या वरिष्ठांचाही सगळ्यांचा प्रयत्न असेल की जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे युती झाली पाहिजे.
छान अशी तुम्ही उत्तरं दिलेली आहेत. या मुलाखतीच्या अगदी शेवटाकडे आलेलो आहोत. मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, म्हणजे दोन ऑप्शन देणार आहे. त्या दोन ऑप्शनपैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, देवेंद्र फडणवीस की राज ठाकरे?
देवेंद्र फडणवीस.
बावनकुळे की रावसाहेब दानवे?
नाही, दोन्ही नेते महाराष्ट्राचे नेते आहेत, मोठे नेते आहेत आणि दोन्ही नेते तोलामोलाचे आहेत. त्याच्यात मला असं काही त्यांना हे देता येणार नाही की, कारण दोन्ही नेत्याची वेगळी ताकद आहे, दोघाही नेत्यांचं मोठं वर्चस्व आहे, मोठं काम आहे पार्टीसाठी. अनेक वर्ष त्यांनी पक्षासाठी, संघटनेसाठी, पार्टी उभं करण्यासाठी मोठं काम आहे. त्याच्यामुळे त्यांची तुलना.
विधानसभा की विधान परिषद?
ते पार्टी ठरवेल, जो पक्ष ठरवेल तीच परिषद किंवा तीच सभा.
तर हे होते राजू पाटील राजे, ज्यांनी आपल्या प्रश्नांची अगदी दिलखुलासपणे उत्तरं दिलेली आहेत. आणि असेच काही प्रश्न घेऊन आपण इतरही राजकारणी व्यक्तींना भेटणार आहोत, त्यांना देखील असेच कठीण प्रश्न विचारणार आहोत, त्यांना देखील बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही मनात जर का असे काही नेते असतील की ज्यांना आम्ही प्रश्न विचारले पाहिजे, तर अशा नेत्यांची नावं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सुचवू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हा इंटरव्ह्यू आवडला असेल, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.